नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra 24 news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पारशिवनी तालुक्यातील कन्हान पिपरी नगर परिषद अंतर्गत मागील कित्येक वर्षांपासून RI व तलाठी विभाग कार्यालय हे भाड्याने किरायाच्या जागेत सुरू आहे. शैक्षणिक विद्यार्थी, निराधार नागरिक, महिलांसह शेकडो नागरिकांना कार्यालयाचा पत्ता माहिती नसल्यानं इकडे तिकडे भटकावे लागत असून शासकीय निमशासकीय कामाकरिता नागरिकांना मोठ्या प्रमाणात शारीरिक त्रास सहन करावा लागत आहे. कन्हान पिपरी नगर परिषद नवीन इमारतीचे लोकार्पण झाल्यानं प्रशासकीय कामाला सुरू झाली आहे. त्यामुळे जुन्या नगर परिषद इमारतीमध्ये महसूल विभाग, पटवारी, सेतू केंद्रांसह विविध विभागीय अधिकाऱ्यांना जुन्या नगर परिषद कार्यालयात कायमस्वरूपी स्थानांतरित करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते सतीश भसारकर, प्रशांत मसार यांनी नगर परिषद मुख्याधिकारी रवींद्र राऊत यांना निवेदन देऊन केलेली आहे. Garja Maharashtra 24 news करिता ऋषभ बावनकर, कन्हान.
आज आम्ही नगर परिषद येथे आलेलो आहोत. आमचं शिष्टमंडळ सामाजिक कार्यकर्त्यांचं आमची मागणी आहे नगर परिषदेला का आता नवीन इमारत नगर परिषदची तयार होऊन आणि तिथे सर्व प्रशासकीय काम सुरू आहे आणि ही जुनी जुनी जी इमारत आहे येथे तलाठी विभाग, RI विभाग हे स्थानांतरण करण्यात यावे. लोकांना सोयीस्कर होईल त्या दृष्टीने इथे लवकरात लवकर स्थानबद्ध करावे हीच आमची मागणी आहे.
प्रशासनाचे जे महसूल विभाग आहे, ज्याच्यामध्ये रेव्हेन्यू इन्स्पेक्टर RI येतात आणि पटवारी येतात, जर या सोयीस्कर जागी आले तर लोकांनासुद्धा खूप साऱ्या कामं, जसं काय इन्कम सर्टिफिकेट, कास्ट सर्टिफिकेट, निराधार योजना या सोयीस्कर आणि जागे रस्त्यावर असल्यामुळे ते लोकांना सुविधाजनक होईल अशी आमची मागणी CO साहेबांकडे होती. धन्यवाद.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.